बर गप रडू नको, गप गप गप. लाल जरा
रडू नको
गाणं
डोळा झाल्या.
बाळा, मी गावाला येते.
म्हणताय तुम्ही बहीण निघाली सासरी.
काय एवढं
रडू नको.
काय दाजी काय म्हणलं काय तुला?
नाही बाबा, मी कुठं काय म्हणलो? होय, मी म्हणलो काय?
मग मग अशी काहीतरी म्हणले फोनवरती काहीतरी झालं काय?
तुम्ही काय डवचून डवचून काढताय हा माग.
कानाला बांध, चालू गाडी काढ फिरून जाताना ओढून.
आ? काय घातले ताय कानात तसलं?
काय ते फुग्या.
काय मग लय हाय मत करा सोन्याचं, कशाला तिला नाव ठेवता?
काय काय चल दुकानाला लावून दे तू दुकानाची.
करा की सोन्याचं तिला. हा?
पाणी घे.
रात्री तीन वाजता चल माझ्या
हं, राहायचं तेवढंच येतं आपल्याला, तीन वाजता चार
पाणी घे. रडू नको, रडू नको.
तोंडावरून हात फिरव.
वाजता.
रडतं काय रे?
तोंडानं हात फिरवला की मेकअप जाईल की सगळा.
चांगलं आहे तू. आपले पाहुणे चांगले आहे.
तुमचे
हा.
काही भांडणं करता काय नाही, काही नसते बा. चांगले आहे आपले पाहुणे बा.
पाहुणे बुवा चांगले काय, एकटं पाहुण्याजवळ बसवल्यावर दहा मिनिटं कळन मग.
पाहुणे बा
नाही नाही, चांगले आहे
ते काय आता काय शिंग पिंग येते काय मला?
<laughs>
हा, काय शिंग येत?
नाही.
चांगले. वाईट आहे का रे?
त- तुम्ही काय रडता मग आता?
हा?
तुमचे कुठं लेख निघाले?
नका रडू नका, बेताड पडन वर.
हिथंच आहे लेख.
तिथं ही पिताड पडन.
हे बोलते का? हे तर पक्का आहे,
हम्म.
पक्क घर आहे आपलं.
सकाळ सकाळ तुम्ही का मग धडका घेत होता भिताडाला?
काय वैताग दिला ते पोरने.
का? कोणी वैताग दिला?
ती तर आईस्क्रीम मागते या, ती तर नको मागता आणि ते म्हणायचे
हा हा.
मग तापत आईस्क्रीम कसं द्यायचं आप्पा जास्तच झाल्यावर?
आईस्क्रीम दे. आता माझं मी मस्त नाही देत, पण ती रडते, मला बघवत नाही मग.
हम्म.
रडू द्यायचं.
रडते बघवत नाही म्हणून आईस्क्रीम देता, आजारी पाडता. ए, काय काय झालं?
जावा दमाने
गाणं एकदा म्हणा की मगाच गाणं म्हणा की.
मोबाईलला ना.
बहीण निघाली सासरलाही भावाची लाडी.
पण ते लय ल- ब- लय उशिरा म्हणला.
हा. कधी म्हणायचं होतं?
आता बावीस वर झालं, आता मागच्या वर म-
<laughs> मी एवढा होतो की कृष्ण एवढा होता तवा?
नाही नव्हतं का?
त्या टायमाला गाणं नव्हतं आलं, आता आलंय.
नव्हतं वय होत होतं की तवा.
नव्हतं का? मग आता आता म्हणतोय म्हणजे आता थोडं हे कर की.
थोडं रड.
हम्म, तुला तेवढंच पाहिजे.
ते तसंच म्हणणार होत की भाऊ.
भावाची लाडी नेसली.
ग बसा, रडू नका तुम्ही पण.
जावा दमाने जावा.
कोण मी? मी कसा रडतोय बुवा?
दाजी रडवत्या दुसऱ्यांना.
नाही नाही, मी कसा रडतोय तेव्हा? मी कसा रडतोय तेव्हा?
हाय ते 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 तांदळावर त्याच्या मित्रापाशी.
का
फोन उचला ना.
कर का लाव तू.
हाय. हा ठीक आहे.
या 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 या. धनाजीराव वाकडे आज कस काय रस्ता चुकले?
काय करा ना काय पण म्हणायला लागले यांनी.
त्या दिवशी बोललो होतं की या घरी
हे कोण आहे माहिती का?
मॉलवर.
कोणतं गाव ते काय
हे
नाही, आदितीची शाळा आहे.
हे?
कोंडेच्या कोंडेच्या
कोंडीच्या शाळेत.
होय.
हा.
हा.
काय म्हणता
ते मी आले म्हणून मी म्हणलं हे ह्याच्यात तर
काय झालं?
पक्का नाना?
राहायला.
<laughs> व्हिडिओ चाले हाय द्या.
गाडी स्टँडवर लावली.
कुठे?
हाय.
कोणीकडे चालले होते का आपलं असं?
नाही, इथं रोज सकाळ संध्याकाळ यावं लागतं.
काय निवांत का?
काय विषय?
ते आधी ते राजवीर इथंच आहेत ना स्कूलला,
गणपती बाप्पा कुठं?
दोन चार दिवस झाले,
राज अकॅडमी नाही का?
होय.
होय, मीच पुण्याला होते त्यामुळे मलाच माहिती नाही.
चार दिवस झाले.
तीनदा राहिला.
म्हणजे बघितलंच नाही तिकडं, काय नेट
हम्म, पुण्याला
कलर केलाय का पहिलाच होता?
चालत नाही, वायफाय चालतच नाही.
काय काय काय
हडपसरला
कलर केलाय ना?
ना कलर वगैरे सगळं. ए, बसा की आतमध्ये आई, पाणी चहा कर का आलं दाजी. ताई चालली हा, तिला
सांग.
या असं ते काय चहा पाणी झालं.
सोडवतो.
त्यांची गाठ पडली होती मंडईपाशी माझी.
चालले तर दाजी.
चालतंय.
बरं, काय असेल तर मिटून घ्या आपापसात. जाताना भांडणं करू नका.
नाही नाही, मिटवायचं काय त्याला, काय आपसात काय त्याला काय
जाताना फक्त भांडणं करू नका. तिने मला म्हणली, सांगितलं दाजी जाताना मला बोलताल काहीतरी, जाताना सांग दाजीला.
होय होय, म्हणलो काय मी?
हे कधी म्हणली? कधी म्हणली?
बरं, नसेल म्हणले तरी
काय पण मनानेच बोलायला लागले.
नाही, मी मनानेच बोलतो.
तिला माहिती आहे रागावल्यावर मग कसं असतं ते, तिला माहिती आहे की
डिक्साचा पूल आहेच.
टाकून देऊन मग कसं जमन का? हा?
नाही, जाताना आपलं व्यवस्थित जावा.
तुम्ही नेमकं ह्यांना सांगताय का ह्यांना सांगताय?
दोघांना समजावून सांगतोय. ताय ए ताय, दाजी संग भांडू नको.
मग डिक्साचं फुल कशाला दाखवताय त्यांना?
दाखवायला.
बघा की बोलतात असं बिन तसं बिन.
वस्तीवर कोण भांडणं सोडव नाही तो दाजी वस्तीवर.
हं?
ओ आई, चहा वगैरे कर ना त्यांना.
करते की, हाय की, कुठं काय चालली होय?
दा- दारात सगळ्या गोष्टी चालल्या.
काय तुम्ही आला नाही, येते म्हणला गेल्या वेळेस
हा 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 हा.
नाही अहो, इथं आलं की इकडं तिकडं ह्याच्यात आणि त्याच्यात.
आला नाही, काय नाही. यायचं तिथं डॅमच्या कडेला तर आहे आम्ही निसर्ग रेसिडेन्सीला.
निसर्ग रेसिडेन्सी.
नाही, नंतर नंतर आल्यावरती येते आता.
सांगितलं होतं की दाजींना.
काय ग?
हा, ए शूटिंगला वगैरे येतात की रील्स हे करायला.
नंतर आल्यावरती कॉल कर.
आमच्या इथून खिडकीतनं दिसतं तिकडल्या साईड
हा.
हा.
हम्म.
पाण्याच्या डॅमच्या तिथून. यायचं एका दिवशी.
हे काय पूजा सारखी तिकडे नेते रील्स बनवायला मला.
नाही, मी नाही म्हणत. मग काय
ती स्वतःच जाते.
मोकर माझं नाव ढकलताय.
कधी हडपसरला गेला तिथं पोलीस आहे.
बर. पण हडपसरचा आणि ह्यांचं काय संबंध?
हा, हे कशाला जाणार आहेत?
हा हे हा.
त्यांचा काय प्रॉब्लेम झाला तर?
नाही गेलं तर
नाही नाही, आलं तिकडे
दाजी ब- बारामती जीवर सोडून जाते का कुठं?
त्याची बहीण आहे माहिती.
हा.
तिथं गाडीचा आवाज होतो.
आधी पोपळ जण जिंती, आता जिंती बारा.
बारामती जिंती.
हं, बरं वाटत नाही का तुम्हाला?
हम्म, आजार येत.
म- हा, आवाज लय बारीक येतोय माझा तर बसलाय.
हे काही आजारी, पूजा आजारी, दाजी थोडं आहे तर असं घरचे सगळे आजार
हा,
हे वातावरणच बेकार आहे.
येत. ओ बसा की हो कावा.
बस, चला आम्हीच निघतो, तुम्ही बाहेर आहे त्याच्यावर निघतो आम्ही.
दारात उभं राहिलं त्यांनी जायचं पण
लेक चालली ना, महत्वाची काय लेक आहे.
बरं चालतंय, या मग व्यवस्थित. हम्म.
मग काय.
नाही, कुठं जाऊ का?
जावा दमा दमाने.
गेल्यावरती करते फोन.
कर दाजी नसल्यावर फोन. हा
कसं तरी झालं. नाही जातो आता, उशीर झालाय, चार वाजले.
कुठलं नाही जाते
हा हा.
झालं का
ते मध्ये काही.
जाऊ दे.
हा ना.
कधी आम्ही वर्षात एकदा दोनदा जातो जत्रेला आणि कधीतरी दिवाळीला
जत्रेला बित्रेला.
हम्म.
हा.
काही तर मासा खाऊ वाटलं तर जायचं, दुसरं नाही असं जात नाही.
हा, हाय रस्त्यालाच आहे.
काय रस्त्याला
जे हाय.
ह्यांचा नंबर आहे की माझ्याकडे? नंबर आहे ना.
हो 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 हो.
हम्म फोन करा, फोन आहे ना ताईकडं?
आहे माझ्याकडे नंबर आहे की.
हा, करायचं काय जातं.
चालतंय.
हम्म. ती पुढं आला ते. हा, जिंतीमध्ये अलीकडे ते वडाची झाडं हे आहेत का, तिथनं जवळच आहे तिथं.
खालच्या घरी जायचंय का आता? काय म्हणले नाही का?
सांगितलं नाही रे, इकडं तिकडून आली नाही सकाळी.
सांग.
चालतंय, जावा मग, नाही का अडचण. चष्मा लावा.
हाय हाय, लावतो तसं रस्त्याला गेलो.
नाही नाही
मग आता का लगेच लावा, भारी अजय देवगण दिसता.
हा, लगेच लाव. आंधळा बाबा दिसन. नाही ना.
अजय देवगण.
आंधळा बाबा.
अजय देवगण. चालतंय, ओके.
चालेल, जाऊ.
चला सासूबाई, या दिवाळीला.
हा येते हा.
हा, का जाताय?
हा ये.
नको आहे. बाय बाय.
मसाला मी केलाच नाही.
चला सासूबाई या, चहा बी
चला
तुझी ओढणी कुठे आहे तिथे?
करूया.
चला.
चला की, तुम्ही पाहुणे तर आम्ही काय घेतलेच आहे.
आम्ही पाहुणे आहे, आम्ही करतोच आहे आपलं. आ- आम्हाला असं मोबाईल नाही घेऊन देत का बाई बा?
<laughs> काय बोलले?
असा नाही घेत. तुम्ही म्हणता बारका घेता, मोठा मोठा नाही घेत.
मोबाईल घेऊ का? मोबाईल घेऊन देतो.
असं पाहिजे. हे म्हणते बा, हे असं
हा थांबा, माझा मोबाईल चालवाय देते. थांबा, पुढचा ब्लॉग बनवू आपण त्याच्यावर.
बरं ठीक आहे, चालतं, देतो देतो मोबाईल.
हे असा मग तुम्हाला पाहायला असं भेटते आम्हाला.
देतो देतो देतो.
तुम्ही म्हणता बारका घेता, बारका कशाला?
बरं देतो देतो, मोठा मोबाईल देतो.
मोठा.
हां हां हां, असं देतो.
हा.
हां हां हां, चालतंय. हां, चला चला, बघा दुसरे पाहुणे आता, चला लवकर.